प्रत्येक सीझनची अशी काहीतरी स्पेशालिटी असते. त्याचप्रमाणे विदर्भामध्ये ज्यावेळेला असे मस्त असे शेत असे छान असे फुललेले असतात त्यावेळेला ना अशा पंक्ती असतात, म्हणजे की आवर्जून त्या शेतामध्ये ना असं जेवण असं ना ठेवलं जातं. त्यामध्ये मेनू असतो वांगे बरोबर वांग्याची भाजी रश्शेवाली छानपैकी मस्त अशी, आणि सोबतीला हा गावरान गोडाचा पदार्थ. तर ही godachirecipe नेमकी कुठली आहे याकरता व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. Home Chef Recipesला मी श्वेता तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर इथे घेतली आता मी एक कप एवढी चण्याची डाळ. एक कप चण्याची डाळ जी आहे ना इथे आपण आता एका कुकरमध्ये ही घालून घेते आहे आणि त्यानंतर स्वच्छ अशा दोन पाण्याने ना ही डाळ जी आपल्याला ना धुवून घ्यायची आहे. इथे आता डाळ जी आहे स्वच्छ अशी दोन पाण्याने धुवून झाली की यामध्ये आपण आता ना दोन ते अडीच कप एवढं ना आता पाणी घालून घेऊया. आणि पाणी घातल्यानंतर ना याचं कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि नंतर गॅसवरती ठेवून आपल्याला याच्या पाच ते सहा शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. पाच ते सहा शिट्ट्या झाल्या की गॅस लो फ्लेमवरती अगदी आपल्याला ना आठ ते दहा मिनिटाकरता ठेवायची आणि मग त्यानंतर गॅस जो आहे ना आपल्याला बंद करायचा आहे, म्हणजे की डाळ छान अशी मऊ अशी शिजेल आहे मस्त अशी. इथे कुकर मी बंद केल्यानंतर कुकर पूर्ण असा थंड करून घेतला होता. एकदा डाळ बघून घेऊया कशी नीट शिजली आहे की नाही म्हणून. बघा अगदी मऊ अशी आपल्याला डाळ जी आहे ना नीट अशी ना आता शिजवून घ्यायची आहे. पुढे आता आपण यामध्ये काय करणार ना, साखर घालून घेणार आहोत. एक कप एवढी चण्याची डाळ होती ना तर जवळपास एक कप आणि वरनं थोडंसं एखाद दोन चमच्याशी मी पुन्हा अशी साखर घालून घेतली आणि पाव चमचा म्हणजे अगदी थोडंसं असं मीठ घालून घेतलेलं आहे. नीट अशी मिक्स करून झाली की आता याला ना आपल्याला घोटून घ्यायचं आहे. पण एक एक लक्षात ठेवा, जसं वरण घोटतो त्याप्रमाणे असं पूर्ण असं प्लेन घोटायचं नाही, जर अशी अशी डाळ दिसेल त्याप्रमाणे आपल्याला हे घोटून घ्यायचं आहे. आणि यामध्ये आता वरण आपल्याला असं ना जवळपास चार कप ते पाच कप एवढं ना यामध्ये वरण असं पाणी घालून घ्यायचं आहे आता पुन्हा. आणि बघा डाळ कशी नशी दिसते, पूर्ण अशी प्लेन अशी ना मी घोटून घेतली नाही आहे. अगदी ह्याच प्रमाणे डाळ आपल्याला घोटून घ्यायची आहे. आणि आता पुढे काय करू ना, आता हा जो कुकर आहे पुन्हा गॅसवर ठेवते आहे आणि आता आपल्याला ना ह्या डाळीला म्हणजेच की ह्या गोडाच्या पदार्थाचं नाव आहे ना गोड वरण, याला ना गोड वरण असं म्हणतात. आता ह्या गोड वरणाला ना आपल्याला नीट असं ना पाकास आणून द्यायचं आहे. आता इथे एक उकळी आलेली आहे. आता काय करायचं ना, गॅसचा फ्लेम कमी करते आहे आणि कमी फ्लेमवरती ना याला छान असं ना पंधरा ते वीस मिनिटं अशी छान अशी ना उकळी येऊ द्यायची आहे, म्हणजे की छान असं ना पाकास आणून घ्यायचा आहे. पाकासाला हे कसं ओळखायचं बरं, की बघा जसं जसं पाकास येतो ना तसा तसा याचा रंग असा सुरेख असा होत जातो. बघा छान असा गडद पिवळा असा होत जातो आहे. आणि पुन्हा म्हणजे असं ना की यावर ना अशी ना थोडी थोडीशी साय यायला लागते, याचाच अर्थ ना छान असं ना वरण जे आहे ना पाकास येत आहे असं.
मला असं आठवतं की आई हे जे गोड वरण आहे ना हे नेहमी बनवायचीच बनवायची आणि अजूनही असं कधी असं आठवलं ना की हे गोड वरण मी सुद्धा आईकडनं शिकलेली, तर हे मी देखील घरी अशी बनवत असतेच आणि माझ्या मुलाला स्पेशल हे गोड वरण खूप आवडतं. यामध्ये आता पाव चमचा वेलची पूड आणि पाव चमचा जायफळ पूड हे आपण घालून घेऊया. रिसेंटली मी एका ॲग्रो फार्मला गेली होती, म्हणजे तिथे पूर्ण असा जसं की गावाकडली जी फील येत असते ना अगदी त्या फीलचं ते जसं की हे होतं स्पॉट होता तो आणि तिथे अगदी गावाकडल्या पद्धतीचं असं जेवण वगैरे असं सर्व केलं जात होतं. तर त्यांच्याकडे ना मी हे त्या पंक्तीमध्ये ना हे गोड वरण टेस्ट केलेलं आणि खरं सांगते मला पुन्हा एकदा आईची आठवण झाली की हो आई हा गोडाचा पदार्थ बनवायचीच बा म्हणून. तर म्हणून मी म्हटलं की चला आज ही रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करूया. इथे मी आता गॅस केलेला आहे बंद आणि म्हणजे रेडी आहे सर्व करायला हे आपलं गोड वरण. गरमागरम असं हे गोड वरण सर्व करा आणि वरण असं भरपूर असं तूप घालून याला मिक्स करून एकदा याला खरंच टेस्ट करून बघा, अप्रतिम अशी याची टेस्ट वाटते. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवायला आहे आणि जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत Home Chefrecipes बघत राहा आणि ट्राय करत राहा.